मित्रांनो, आपण सूरज चव्हाणवर प्रेम करतो, आपल्याला तो आवडतो आणि सामान्य माणूस जो आहे त्याला असं वाटतं हा आमचा प्रतिनिधी आहे, आमच्यासारखा स्ट्रगल याच्या वाट्याला आला, त्याच्यातून तो बिग बॉसपर्यंत आला. इथे सुरुवातीला बुजत होता, थोडासा बाजूला पडत होता, थोडासा त्याला कळत नव्हतं आणि तो अशिक्षित आहे त्यामुळे आणि अत्यंत खडतर असं जीवन आहे त्याचं, एक उद्ध्वस्त ज्याला आपण म्हणतो तसं जीवन आहे. त्याच्यातून तो राखेतून फिनिक्स जन्माला यावा तसा तो पुन्हा जन्माला आला आणि एक क्रिएटिव्हिटी त्याची जी रांगडी क्रिएटिव्हिटी आहे त्याच्यामधून तो लोकप्रिय झाला, लाखो फॉलोअर्स त्याला मिळाले. इंस्टाग्राम आणि रील्सचा तो एक वेगळ्या प्रकारचा हिरो झाला हिरो झाला. पण बिग बॉसमधला त्याचा खेळ आणि अभिजित सावंतचा खेळ याची जर तुलना आपण त्याची बॅकग्राऊंड लक्षात नाही घेतली तर तुम्हाला माझा या मताशी सहमत व्हावं लागेल की बिग बॉसचा खेळ गेम गेम म्हणून खेळणारा खेळाडू म्हणून जर विचार केला तर अभिजित सावंत हा सूरजच्या बराच पुढे होता, अधिक परफेक्ट होता आणि त्याचा खेळही परफेक्ट होता, त्याचं एंटरटेनमेंट परफेक्ट होती, त्याची पर्सनॅलिटी परफेक्ट होती, त्याची एक्सप्रेशन्स परफेक्ट होती. त्यातला बिग बॉसमध्ये आत्तापर्यंत मी सगळे बिग बॉसचे हे पाहिलेले आहेत, पण मला असं वाटतं की इतकं संयमितपण प्रभावी असं आणि गुणात्मक आणि निकषांवर उतरणारा प्रत्येक गेममध्ये, प्रत्येक त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये इव्हेंटमध्ये he was shining, perfect होता. म्हणजे असा जर विचार केला, मी तुम्हाला सांगू, सूरज जर नसता तर अभिजितच विजेता होता, शंभर टक्के अभिजितच विजेता होता. पण मग का नाही झाला? बिग बॉसने पक्षपात केला नाही, अजिबात नाही केला सूरजच्या बाजूने. पण मग का हरला अभिजित? एवढा परफेक्ट खेळ असताना सूरज पुढे हरला. याचं कारण असं आहे की अभिजितच्या बाबतीत एक गोष्ट कबूल करायला पाहिजे की इंडियन आयडॉलमध्ये किती वर्षापूर्वी चमकला रे तो?
नाही, वीस वर्ष आली.
वीस वर्ष झाली, काय सांगतोस?
दोन हजार पाच का सहा साली.
दोन हजार पाच सहा साली, बघ बरं एकदा. तर ते आता जवळजवळ पंधरा वर्ष तर धरू आपण, नाही का? का पंचवीसच वर्ष झाली. तो वीस वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वीचा आयडॉल आहे. त्यानंतर अभिजित सावंतचं एक गाणं गाजलं. पण असा अभिजित सावंत ना सोशल मीडियावर गाजत होता ना स्टेजवर गाजत होता. आपला ऑर्केस्ट्रा फिरतात देशोदेशी, तसा तो त्यांच्याबरोबर फिरत होता.
वीस वर्ष, दोन चार चार
दोन हजार चार, बघा वीस वर्ष झाली. वीस वर्षात अभिजित सावंत कुठे होता सांगा मला? अंधारातच होता. हे ऑर्केस्ट्राबरोबर फिरतात बिचारे गाणारे, त्यांच्या संदर्भात मला खूप माहिती आहे हो. माझे काही मित्र आहेत, ते बिचारे वणवण करतात अक्षरशः, आणि त्यांना पोट भरण्यापुरते किंवा एक गाडी बंगला थोडंसं ठेवण्यापुरते पैसे मिळतात त्यांना, पण असं ते स्टार होत नाहीत. तसा अभिजित हा इंडियन आयडॉलचा स्टार होता, आणखीन एक दोन रियालिटी शोमध्ये त्यांनी भाग घेतला होता. त्याच्या पलीकडे अभिजितला काही मान्यता नव्हती, अभिजितला लोकमान्यता नव्हती, लोकांच्या विस्मरणात होता. म्हणजे अभिजित सावंत आल्यावर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला, कोण आहे रे हा अभिजित सावंत? मग लोकांनी सांगितलं नाही तो अरे इंडियन आयडॉलमध्ये विजेते केव्हा वीस वर्ष. अरे अख्खी दोन पिढ्या, पूर्वी तर वीस वर्षाला पिढी बदलायची, आता दहा वर्षाला बदलत होती म्हणायचे, आता पाच पाच वर्षाला पिढी बदलते. कुणाच्याही अभिजित लक्षात नव्हता आणि सोशल मीडियावर त्याला फॉलोइंगच नव्हतं फारसं. शेवटी ही लढाई केवळ गुणवत्तेची नव्हती, ही लोकप्रियतेची लढाई होती. हे जर लक्षात घेतलं तर अभिजित का पराभूत झाला आणि सुजय हा आपला सूरज का निवडून आला हे तुम्हाला कळेल. सूरजच्या मागे दहा वीस लाख लोक बेसिक त्याचे फॉलोअर्स आहेत, ते वीस लाख लोक त्याला व्होट करत होते. याला अभिजितला व्होट करणाऱ्यांची संख्या केवळ त्याच्या गुणाकडे पाहून काही लोक करत होते आणि थोडंसं याला वर्ग संघर्षाचंही स्वरूप आलं होतं. बहुजन समाज आणि अभिजन समाज असं देखील एक त्याच्यामध्ये होतं की एक पांढरपेशा मध्यमवर्गीय आणि एक अगदी गरिबीतून सामान्य परिस्थितीतून झगडत वर आलेला मुलगा, आणि समाजाची सहानुभूती अशा माणसाकडे नेहमीच असते. त्यामुळे आणि त्याच्या दृष्टीने काही ॲसेट होते, ज्या ॲसेटची चर्चा झाली नाही किंवा बिग बॉसला पण माहिती नव्हतं. बिग बॉसच्या लोकांशी मी ज्यावेळेला बोलायला गेलो, म्हणजे जाण्याच्या आधी चर्चा झाली, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं माझं तुम मला तुमचं कौतुक वाटतं, आणि ते वेगळ्याच विषयावर आहे. ते म्हणे काय आहे? ते म्हटलं तो विषय तुमच्या लक्षात नाही आला कारण तुम्ही कधी जात धर्म पाहून कोणाला निवडत नाही. तुम्ही गुणवत्ता, त्याची योग्यता आणि पात्रता आणि त्याचं कौशल्य, हा खेळ खेळण्यात तो किती पुढे येईल याचा अंदाज घेऊन तुम्ही निवडता आणि कॉन्ट्रोवर्शियल सेन्सेशनल माणसं निवडता, हेही मला माहिती आहे. पण तुम्ही यावेळेला चक्क <clears throat> तीन व्यक्ती या बौद्ध समाजातल्या, बहुजन समाजातल्याही बौद्ध समाजातल्या निवडल्या. म्हणजे एका परीने तुम्ही दलित, शोषित, पीडित असा जो वर्ग आहे, जो बौद्ध समाज आहे महाराष्ट्रातला, त्याला सुखावणारी अशी एक गोष्ट तुम्हालाही माहीत नसताना केली. ते म्हणे अहो खरंच आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला खरंच माहीत नव्हतं की या म्हणजे पॅडीचं लोकांना कळू शकतं कांबळे आडनावामुळे, पण ती जाधव जी होती आपली आर्या, ती बौद्ध आहे हे माहीत नव्हतं कोणाला, आणि हा बौद्ध आहे हेही माहिती नव्हतं. आणि बौद्ध समाजामध्ये पण ती जाणीव होती. माझे जेवढे बौद्ध मित्र आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की अनिलजी याला बौद्ध समाजाची मतं प्रचंड प्रमाणावर पडतायत आणि पडणार, आणि त्यांचे फॉलोअरही त्या समाजात खूप आहे. आनंदाची गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे. समाजही त्याच्या मागे उभा राहिला आणि त्याचे वीस लाख फॉलोअर होतेच.
पण ही एक चांगली गोष्ट बिग बॉसने केली, पण त्यांनी जाणीवपूर्वक नाही केली आणि त्यांनी जाणीवपूर्वक करूही नाही. असं सामाजिक प्रतिनिधित्व दिलं तर मग ते आरक्षणाची <laughs> हे होईल. ही आरक्षणाची बाब नाही आहे, ही कलागुणांची बाब आहे. आणि हे तिघही आले ते काय बौद्ध म्हणून किंवा वंचित शोषित पीडित समाजातले म्हणून नाही आले, ते गुणवान होते म्हणून आले. त्यामुळे ती वर्गवारी चुकीची पण आहे, पण तो समाज एकवटला, ही फॅक्ट आहे. त्यामुळे गरीब सामान्य स्थितीतल्या वीस लाख लोकांनी प्लस अनेक या लोकांनी पण मतदान एक गठ्ठा केलं. त्यामुळे नंबर दोनवर सूरज जाऊ शकत होता, पण या लोकप्रियतेमुळे आणि या फॉलोअर्सच्या संख्येमुळे तो नंबर एकवर आला. अभिजितला फॉलोअर्स त्या प्रमाणात मिळवता नाही आले, गुणवान असू शकेल म्हणूनच अभिजितचा पराभव झाला. नाहीतर खेळ म्हणून, गेम म्हणून, टास्क म्हणून अभिजित पुढे होता, हे खरं आहे. पण सूरजनी त्याच्यावर मात केली, तीही योग्य आहे, तीही न्याय्य आहे, तीही समर्थनीय आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.